कोण म्हणतो देणार नाही? तरी देखील हे गेंड्याच्या कातडीचं सरकार जागे झालं नाही. तरी देखील हे मनोज जरांगे पाटलांची मरण्याची वाट पाहत आहे. आम्ही मेलोय तरी आम्हाला काही हरकत नाही.
पत्नी आणि दोन मुलांना घेऊन हा व्यक्ती आमदारांच्या घरासमोर बसलाय. कारण आहे मनोज जरांगे. मनोज जरांगे उपोषणाला बसलेत. त्यांनी याआधी अनेक वेळा मराठा समाजाला आव्हान केलं होतं की आरक्षण मिळत नसेल, मागण्या पूर्ण होत नसतील तर आमदार खासदारांच्या घरासमोर आंदोलन करा. आता मनोज जरांगे पुन्हा उपोषणाला बसलेत. त्यांची प्रकृती खालावत चालली आहे. त्यामुळे मराठा आंदोलक आक्रमक झाले असून त्यातूनच अजय पाटील साळुंके या मराठा आंदोलकांनी शिवसेना शिंदे गटाचे वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे यांच्या घरासमोर या जोडप्याने आपल्या मुलाबाळांसह उपोषण सुरू केले आहे.
बरोबर. जय शिवराय. या ठिकाणी आम्ही मनोज जरांगे पाटलाची अतिशय तब्येत खालावल्यामुळे आणि मराठा आरक्षण व शेतकरी प्रश्न मार्गी लागत नसल्यामुळे अनेक लढे आजपर्यंत या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून, उपोषणाच्या माध्यमातून दिलेले आहे. परंतु तरी देखील लोकप्रतिनिधीला या ठिकाणी जाग येत नाही, सरकारला जाग येत नाही. सरकार वेळ काढूपणाचं या ठिकाणी लक्षण अवलंबल्यामुळे मनोज जरांगे पाटलाची तब्येत अतिशय खराब झालेली आहे. त्यामुळे आम्ही वैजापूर तालुक्यामध्ये वैजापूरचे आमदार बोरनारे सर यांच्या घरासमोर उपोषणाला बसलेलो आहे. कालपासून आम्ही बसलेलो आहे, आज दुसरा दिवस आहे. तर या ठिकाणी काल असा प्रकार घडला की आमदार इथं आल्याच्या नंतर त्यांनी पोलीस बंदोबस्त वाढवला आणि त्यांनी आम्हाला पोलीस बळाचा वापर करून या ठिकाणी तुम्ही इथून उठा असं पोलिसांनी अनेक वारंवार आम्हाला या ठिकाणी उठवायचा प्रयत्न केला. परंतु आम्ही आमच्या विचारावर ठाम आहे. आम्ही जोपर्यंत मनोज जरांगे पाटलाचं उपोषण सुटणार नाही तोपर्यंत आमदाराच्या घरासमोर हटणार नाही, म्हणून आमच्यावर पोलीस बळाचा वापर करू नये. आणि महत्त्वाचं म्हणजे इथं मंडप देखील या ठिकाणी आम्हाला पोलिसांनी टाकू दिला नाही आणि त्यामुळे आता आम्ही उन्हामध्ये या ठिकाणी आमचे छोटे मुलं घेऊन या ठिकाणी बसलेलो आहे. माझ्या पत्नीचा आणि माझा अन्नत्याग या ठिकाणी आमरण उपोषण आहे, मराठा आरक्षण व शेतकरी प्रश्न, आणि आमचे मुलं ठिय्या आंदोलन करत आहे. आणि त्यामुळे आमचं एकच म्हणणं आहे, लोकशाही राहिली की नाही, गुंडाचं राज्य या ठिकाणी तयार झालं की काय? मंडप सुद्धा इथं टाकून दिला नाही, मंडप सुद्धा येथून पोलिसाच्या दमदाटीने या ठिकाणी परत पाठवला. आणि म्हणून आम्ही आमदाराच्या घरासमोर या ठिकाणी जनसामान्यांचे प्रश्न मार्गी लागत नाही म्हणून आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलोय. मनोज जरांगे पाटलासारखं खंबीर नेतृत्व त्यांच्या नाकातून रक्त आलं तरी देखील तुम्ही आम्ही जर बाहेर पडत नसू ही मोठी शोकांतिका आहे. आणि म्हणून आमचा एक छोटासा प्रयत्न खारुताईचा वा वाटा म्हणून आम्ही आमच्या परिवारासह या ठिकाणी लोकप्रतिनिधीच्या दारामध्ये उपोषणाला बसलेलो आहे आमदाराच्या.
आमचं एकच म्हणणं आहे, तात्काळ शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी जावं, आमदारांनी जावं आणि मनोज जरांगे पाटलांचं उपोषण सोडावं. आता आम्ही अन्न त्याग उप आमरण उपोषण करत आहे. आमचा प्राणही गेला तरी आम्हाला ते चिंता नाही, कितीही टेम्परेचर झालं तरी आम्ही हटणार नाही. आणि त्याच्यामुळे माझी एकच विनंती आहे की जर आमचं काही जीवाचं बरं वाईट झालं तर याला जबाबदार सर्वस्वी या ठिकाणी जे लोक प्रतिनिधी आहे आणि जे शासन आणि प्रशासन असेल, आणि त्यामुळे या ठिकाणी तमाम महाराष्ट्रातील माझ्या या सर्व क्रा क्रांतिकारकाच्या विचारांच्या, छत्रपती शिवरायांच्या विचाराच्या, महापुरुषांच्या विचाराच्या मावळ्यांना विनंती आहे की आपण काय यांचे तवळे जाटतो, यांना पगार असतात दोन दोन तीन तीन लाख रुपये आणि आपला जो टॅक्स करतो त्याच्यातून या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्याला तो निधी येत असतो, परंतु तो सुद्धा आपल्याला भेटत नाही. म्हणजे अशी वाईट अवस्था या ठिकाणी झालेली आहे आणि म्हणून या ठिकाणी आम्ही आमदाराच्या कार्यालयासमोर बसलेलो आहे.
मनोज जरांगे देखील उपोषणावर ठाम आहेत. सरकारने विशेष अधिवेशन बोलावलं आहे. त्यात काय निर्णय घेतला जातो की मराठा आमदारांना मराठा आंदोलकांच्या रोषाचा सामना करावा लागतो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.